नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या प्रोमोमध्ये जानकी गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करते आणि म्हणते की आमच्या घराचे पेपर्स ऐश्वर्याच्या हातात आहे. तिने जर त्या पेपर्सबरोबर काही केलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आमच्या घरावरचं हे विघ्न आता तूच दूर कर. जानकी असं म्हणतात बाप्पाच्या जवळ असलेला उंदीर मामा खाली उतरतो. तर दुसरीकडे ऐश्वर्या फोनवर बोलताना म्हणते की कमीत कमी 50 कोटीची प्रॉपर्टी आहे. डील डन असेल तर मी प्रॉपर्टीचे पेपर्स घेऊन लगेच येते. जानकी पुढे बाप्पांचा संकेत समजून उंदीर मामाच्या पाठोपाठ जाते. जानकी अडगळीच्या खोलीत पोचते. तिथे असलेल्या कपाटाला उंदीर मामाच्या तोंडात असलेला दोरा लटकलेला असतो. जानकी ते कपाट उघडते तेवढ्यात त्या कपाटातून प्रॉपर्टीचे पेपर्सची फाईल खाली पडते. जानकी मोठ्याने गणपती बाप्पा मोरया असे म्हणते तर दुसरीकडे ऐश्वर्या डील डन असं फोनवर म्हणते. स्टार प्रवाह वाहिनीने सोशल मीडियावर हा प्रोमो शेअर करत घरावर आलेलं विघ्न दूर करण्यासाठी बाप्पाचं वाहन जानकीला मार्ग दाखवणार अशी कॅप्शन दिली आहे. मात्र घरोघरी मातीची चुली मालिकेवर नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. या प्रोमोवर नेटकऱ्यांनी काहीही म्हणजे काहीच अर्थ नाही, काय दाखवायला जमत नसेल तर असं काहीतरी दाखवू नका. आता देव पण कमी पडलेत का कारस्थानच आहेत. देवाच्या नावावर काहीही खपवू नका ही नम्र विनंती. मूर्खपणाचा कहर, अरे देवाला तरी सोडा, या मालिकेचा शेवट करा अशा भन्नाट कमेंट करत मालिकेला ट्रोल केलं आहे.